नांदेड जिल्ह्याचा कार्यक्रम त्याच्या अगोदर नागपूरला आहेत नंतर नांदेडला आहेत आणि सत्तावीस तारखेला मुंबईला तीन दिवसाचा भरगतच कार्यक्रम ठरलेला आहे नांदेडलाही मुद्दा म्हणून आम्हा सर्वांच्या विनंतीप्रमाणे ते येत आहेत नांदेडला एक जल्लोष होणार आहे एक प्रचंड मोठी जाहीर सभा ऑपरेशन सिंदूरचं यश जे आपल्या सैन्याची वीरता दर्शवणारं हिंमत दाखवणारं आणि यशस्वी झालेलं ऑपरेशन सिंदूर त्याबद्दल सैनिकांचं अभिनंदन करणारं हा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे त्याचबरोबर जे शहीद आमचे जवान झाले जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना या ठिकाणी आम्ही विनम्रपणे श्रद्धांजली अर्पित या ठिकाणी करणार आहोत त्याचबरोबर या सभेच्या माध्यमातून आगामी निवडणुकीचा शंखनाद या ठिकाणी ज्या पद्धतीने यश मिळतं आहे आम्हाला त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीचा सुद्धा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे त्यामुळे प्रचंड जल्लोषामध्ये आणि अहिल्याबाई होळकरांची पुण्य श्लोक आदिलाबाई होळकरांची तीनशेवी जयंती त्याचाही सा साजरी करण्यासंदर्भातले कार्यक्रम असा हा सर्व संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे एक मोठा इव्हेंट आहे अमित भाईंचं निवडणुकीनंतरचं येणारं आगमन मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी रवींद्र चव्हाणजी हे महाराष्ट्रातलं खंबीर यशस्वी नेतृत्व यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुका आणि त्यामुळे मिळाल्या यश सगळ्यांचा संयुक्त या ठिकाणी आपण सत्कार त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यामुळे फार मोठा इव्हेंट आहे आणि अंधेर लोक त्याची वाट पाहत आहेत बी आर कदम यांनी आज राजीनामा दिलेला आहे आणि निश्चित उद्याचा भाजप प्रविष्टांचा होईल अशी चर्चा असंही काही लोक अपेक्षित आहेत मी आज काही बोलणार नाही आहे मी तुम्हाला उद्या सांगेन